सर्वात कमी वय असलेल्या नऊ वर्षीय सिद्धीने रॅप डाऊन केला कोकण कडा साखळी बुद्रुकच्या चिमुकल्या सिद्धीची कमाल इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये नोंद महाराष्ट्राच्या सह्याद्री पर्वतरांगेतील कोकण कडा या धाडसी आणि अवघड गिर्यारोहण मोहिमेला अवघ्या नऊ वर्षाच्या चिमुकली सिद्धी विठ्ठल सोनुने हिने यशस्वीरित्या पेललंय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साखळी बुद्रुक इथल्या तिसरीत शिकणाऱ्या सिद्धीनं आपल्या धैर्याचं आणि जिद्दीचं उदाहरण ठेवलं यामुळे इंडिया बुक ऑफ रेकॉर्डला नऊ वर्षीय सिद्धीची नोंद घेऊन घ्यावी लागली बुलढाणा तालुक्यातील साखळी बुद्रुक येथील वर्षीय सिद्धी विठ्ठल सोनुने या चिमुकली इयत्ता पहिलीत असताना महाराष्ट्रातील सर्वात उंच कळसुबाई शिखर आणि यावर्षी सव्वीस जानेवारीला हिमालयातील केदार कंठा साडेबारा हजार फूट सर करून तिरंगा फडकवणारी बनली होती तर सिद्धीने तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेचार वाजता पाचनही गावातून चढाई सुरू करून केवळ साडेतीन तासात हरिश्चंद्रगड तारामती शिखर पार करत सुमारे अठराशे फूट उंचीचा कोकण कडा रॅपलिंग केला यानंतर तिने भारताचा राष्ट्रध्वज कोकण कड्यावर फडकवला आणि पुन्हा रॅपलिंगच्या माध्यमातून म्हणजे दोरीच्या दुपारी साडेबारा पर्यंत कोकण कड्यावरून सुरक्षित उतरली सिद्धीच्या या तिचे केवळ गावच नव्हे तर संपूर्ण जिल्हा राज्य आणि देश अभिमानानं उंचावले हिमॉर्डाईल ट्रेक ऍडव्हेंचर संस्थेनं तिच्या शौर्याला सलाम करत सह्याद्रीची हिरकणी अशी उपाधी बहाल केली तर तिच्या या कामगिरीची नोंद इंडिया रेकॉर्ड बुक मध्ये सन्मान झाली या नववर्षीय सिद्धीला तर माउंट एव्हरेस्ट सर करण्याचं सिद्धीचं स्वप्न आहे तिचं धाडस आजच्या पिढीला प्रेरणा देणार आहे बुलढाण्याच्या मातीतील जिजाऊंची ही लेख भविष्यात देशाचं नाव आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावणार यात शंका नाही तिच्या या यशामुळे कौतुकाचा वर्षा सिद्धी वित्त सुनोन रायना साखळे बत्र वर्ग तिसरा जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा लहानपणापासूनच मला माझ्या बाबांनी स्वप्न दाखविले पोहायचे धावण्याचे सायकलीचे स्वच्छता ठेवायचे आणि ते माझ्यासोबत नेहमी मेहनत घ्यायचे मी सर्वात अधोकर कळसुबाई शिखर पार केले नंतर उत्तराखंडमधील बारा हजार पाचशे फूट केदारकंठा पार केले व आता वयाच्या नवव्या वर्षी कोकणकडा सर केला कोकणकडा सर केला नंतर इंडिया बुक रेकॉर्डमध्ये कमी वयामध्ये विक्रम करण्याचा ग्रामीण भागातील वयाच्या सिद्धीने केलेला मला मुलीला सांगावे असे वाट जीत परिश्रम ठेवा हा सोबत मी पंचवीस मॅरेथॉन व दोन राज्यस्तरी खेळलेले आहे माझ्या भविष्यात माउंट एव्हरेस्ट पार करायचे स्वप्न आहे मी माझ्या बाबाचे स्वप्न पुरे करेल व देशाचे व गावाचे नाव मोठे करेल आणि एक मुलगी खूप काही करू शकते हा संदेश सगळ्या जगाला देईल आणि लेख शिकवा लेख वाचवा मुलींच्या इंडियन जय हिंद मी राहणार तालुका जिल्हा बुलढाणा ही माझी मुलगी आहे सिद्धी मला हिचा अभिमान आहे तिने वयाच्या पाचव्या वर्षी पाच लिटर रनिंग पासून सुरुवात केलेली आहे या अगोदर तिने सर्वात पहिले कळसुबाई शिखर यानंतर उत्तराखंड मधील केदारकंठा हे शिखर बारा हजार पाचशे फुट असून तिथे तिने तिरंगा फडकविला हो आता कोकणकडा रॅपलिंग डाऊन करून ती आता आलेली आहे त्यामुळे तिचे इंडिया बुक रेकॉर्डने नोंद घेतलेली आहे लोकनायक न्यूज